मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
आगामी नाशिक महापालिकेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. प्रभाग क्रमांक 11 अ मधून अनुसूचित जाती या गटातून सामाजिक कार्यकर्ते काळू काळे हे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. आपल्यासोबत स्वतः काळू काळे आहेत. भाऊ, सर्वप्रथम तुमचं सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये आपण सातपूर विभागातून तयारी करतायत, काय सांगाल?
मी प्रथमतः तुम्हाला धन्यवाद देतो. सातपुरामधील सर्व बंधू भगिनी आणि नागरिकांना प्रथमतः नमस्कार करतो, कारण या प्रभागातून मी काळू लहुजी काळे प्रभाग 11 अ मधून उभा आहे. या प्रभागामध्ये सातपूर गाव, सातपूर महाराष्ट्र अंशी कॉलनी, स्वारबाबा नगर, महादेव नगर, कामगार नगर, प्रबुद्ध नगर आणि MIDC परिसर असा समाविष्ट केलेला आहे. प्रभाग क्रमांक 11 अ या प्रभागाच्या वतीने मी आपल्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करेन की मी आपल्यासमोर निवडणुकीला उभा आहे. मी एक संकल्प आणि ध्येय घेऊन आलेलो आहे का या प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम मी करणार आहे. या प्रभागाचा विकास आणि प्रगती करण्याचं खऱ्या अर्थानं मी हे काम करणार आहे.
भाऊ, आपण आत्ता सांगितलं खऱ्या अर्थाने विकास करायचा आहे, मात्र मागील 8 वर्षाचा जर विचार केला तर विकास कुठे ह्या प्रभागात दिसला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
विकास खरोखर आहे, काही अंशी झाला, काही अंशी झालेलाच नाही. जो विकास झालेला आहे तो खरा म्हणजे आपल्या पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. पण जे नगरसेवकांनी कामं करायला पाहिजे होती ती कामं झालेली नाही. कारण सातपूर प्रभाग 11 हा सगळा स्लम एरिया आहे, बऱ्याचसा गावठाण एरिया आहे. या गावठाणामध्ये अनेक सुखसुविधांनी झाल्या पाहिजे होत्या, त्या झालेल्या नाही. तर त्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
स्लम एरियामध्ये जास्तीत जास्त रस्ते असतील, पाणी असेल, अशा अनेक समस्या अजूनही जाणवत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरोखर आहे, बऱ्याच ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडलेले, रस्ते फुटलेले आहे, शौचालयाची एकदम दुर्व्यवस्था झालेली आहे. तर ते काम खरं त्यांना प्रथमतः मी प्राधान्य देणार आहे.
भाऊ, खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे शिका आणि संघटित व्हा, मात्र या प्रभागामध्ये सुसज्ज अशी अभ्यासिका सुद्धा नाही, त्याबद्दल काय सांगाल?
तर त्या अभ्यासिकासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मुलं शिकतात परंतु त्यांना अभ्यासिका पाहिजे. अभ्यास करायला खऱ्या अर्थानं आता प्रत्येक स्लम एरिया असल्यामुळे जागा कमी आहे, म्हणून त्या अभ्यासिकासाठी जिथे जागा असेल कॉर्पोरेशनची किंवा महानगरपालिकेची, तिथं मी ते अभ्यासिका निर्माण करण्याचा प्रयत्न करेल.
त्र्यंबक रोडच्या वाहतुकीच्या प्रश्नावर आपण काय सांगाल?
त्र्यंबक रोडच्या वाहतुकीचा प्रश्न आताच काल परवाच एक महिलेचा ॲक्सिडेंट झाला आणि तिचं दुर्दैवी निधन झालं. तर तो अतिशय जटिल प्रश्न आहे तो. तर त्यासाठी ज्या रस्त्यामध्ये एक तर स्पीड ब्रेकरची व्यवस्था करायला पाहिजे किंवा अनेक ठिकाणी सिग्नल बसवायला पाहिजे. त्यासाठी प्रशासनाकडे जाऊन मी त्याचा पाठपुरावा करेल.
आपल्या प्रभागामध्ये फुले शाहू आंबेडकर उद्यान आहे, मात्र अतिशय त्याची दुरावस्था झालेली आहे. असे जर अनेक समस्या असेल तर मग काय उपयोग?
तिथं दुरवस्था झालेली होती, परंतु आता तिथं ताईंच्या माध्यमातून, आपले आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून समाज मंदिराचं काम झालेलं आहे. तर मोठं भव्य दिव्य असं समाज मंदिर बांधलेलं आहे, त्याचा लोकार्पण सोहळा होणं बाकी आहे, त्यामुळे ती व्यवस्था झाली. ज्यावेळेस लोकार्पण सोहळा होईल त्यावेळेस तिथं सगळ्या सुखसुविधा निर्माण होतील.
प्रभागामध्ये आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीने कोणते कोणते कामं झाली?
प्रभागामध्ये त्यांनी जे आता स्टेडियम आपल्या तिथे जे ग्राउंड आहे, SI म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, त्यांनी मोठं पॅव्हेलियन बांधलेलं आहे, स्टेडियम बांधलेलं आहे.
ESI ground,
त्याच्यानंतर स्वामी समर्थ केंद्र उभारलेलं आहे. त्यानंतर सातपूर राजवाड्यामध्ये 2 चावड्यांचं काम केलेलं आहे आणि शाहू फुले आंबेडकर उद्यानाच्या तिथं समाज मंदिराचं त्यांनी काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांचे कामं केलेले आहे. असे अनेक त्यांचे कामं सांगता येतील. या 11 नंबर प्रभागामध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत.
MIDC आणि कंटेनर प्रश्नाबाबत काय आपली भूमिका असणार आहे?
MIDC आणि कंटेनर खऱ्या अर्थाने त्यांना जागा द्यायला पाहिजे. MIDCने मोठा भूखंड द्यायला पाहिजे, कारण ते रस्त्याच्या कडेला उभे राहतात, त्यांना भूखंड नसल्यामुळे त्यांची अडचण निर्माण होते. तर त्यासाठी मी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करेन.
या वर्षी काळे फाउंडेशनला प्रतिनिधित्व मिळू शकतं अशी जागा सुटलेली आहे. संपूर्ण काळे फाउंडेशन जर एकत्र आलं तर एक उमेदवार देण्याची भूमिका काही असू शकते का?
हो हो, नक्कीच नक्कीच. आमची का मागच्या 8 दिवसापूर्वीच मीटिंग झालेली, सर्व काळे फाउंडेशनचे सदस्य एकत्र येऊन त्यांनी ठरवलेले का ज्यांना उमेदवारी मिळेल अशा
उमेदवारी म्हणजे पक्षाची की कसं, म्हणजे काय
हा पक्षाची किंवा एक सर्वानुमते एकच उमेदवार द्यायचा, आपल्या प्रभागामधून एकच उमेदवार द्यायचा, म्हणजे सातपूर राजवाड्यामधून, असं सर्वांचं एकमतानं ठरलेलं आहे.
त्याचा उपयोग?
त्याचा उपयोग निश्चितच आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल.
सगळे काळे एकत्र येतील.
हो, सगळे काळे एकत्र आल्यानंतर निश्चित उपयोग होणारच आहे त्याचा आणि त्याचा फायदाच होणार.
आपल्या प्रभागामधून नासर्डी नदीचे प्रदूषणाचा मोठा प्रश्न आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरोखर नदीच्या कडेला मळे विभाग आहे आणि जी ड्रेनेजची लाईन गेलेली ती बऱ्याच ठिकाणी फुटलेली आहे. ते फुटलेली असल्यामुळे ते पाणी पूर्ण नदीमध्ये वाहत आहे. तर ती दूर करण्याचा, ती परत नवीन लाईन टाकण्याचा किंवा ती दुरुस्त करण्यासाठी मी प्रशासनाकडे पाठपुरावा करेन.
स्लम एरियामध्ये रस्ते, पाणी, लाईट अशा समस्या अनेकही नागरिकांना अजून भेडसावत आहेत. त्या होणे अपेक्षित होतं, मात्र त्या झाल्या की नाही त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
नाही, बऱ्याचशा अंशी त्या झालेल्या नाही आहेत, कारण त्या ज्या व्हायला पाहिजे. रस्ते तुम्ही बघा, रस्ते प्रत्येक ठिकाणी खड्डा पडलेला आहे, रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, शौचालयाची दुरावस्था झालेली आहे, काही ठिकाणी ड्रेजन फुटलेले, त्यावर ते ढापे देखील निघालेले आहे. तर त्याचा पाठपुरावा करून प्रशासनाकडे त्याचा पाठपुरावा करून ते नक्कीच ते काम चांगलं करण्याचा प्रयत्न करेल.
कामगार नगरपासून सातपूर कॉलनी आणि इकडे महात्मा नगर असा मोठा प्रभाग आहे.
हो.
एवढ्या मोठ्या 45,000 लोकसंख्येपर्यंत पोहोचण्याचं मोठा काम असणार आहे, आव्हान असणार आहे.
आव्हान, हो.
आपण कसं नियोजन केलंय?
नक्कीच ते आव्हान मी निश्चितपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल, कारण माझ्या अगोदर एक पहिली फेरी झालेली आहे. कामगार नगरच्या लोकांना जाऊन भेटलो, नागरिकांना भेटलेलो आहे, स्वारबाबा नगरच्या नागरिकांना भेटलेलो आहे. म्हणजे त्यांच्याकडे पहिली फेरी झालेली आहे आणि काळू काळे हे नावच त्यांना माहिती आहे, कारण सर्व LICच्या माध्यमातून मी घराघरामध्ये पोचलेलो आहे. तेव्हा तिथं गेल्यानंतर लोकांना आनंदच होतो, अरे वा काळू काळे आले, आपल्या भेटीला आले, त्यांना आनंद होतो. अशा अनेक भागामध्ये मग ते महादेवाडे असेल, स्वारबाबा नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, कामगार नगर असेल, संतोषी माता नगर असेल, अनेक ठिकाणी माझ्या भेटी झालेल्या आहेत.
काळू काळे हे एका समाजाचे नसून सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहेत, उद्योजक असतील, असा तुमचा मित्रपरिवार आहे. त्यांचा तुम्हाला या निवडणुकीमध्ये कसं सहकार्य लाभेल?
हो, निश्चितच त्यांचं मला सहकार्य लाभेल, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच मी आज निवडणुकीचा म्हणजे इच्छुक उमेदवार आहे. कारण आमचं जॉगर्स फाउंडेशन हे 150 ते 200 लोक सदस्य आहेत. त्याच्यानंतर काळे फाउंडेशनचे जवळजवळ सगळे सदस्य आहेत. गावामध्ये सुद्धा सातपूर गावामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याशी माझे चांगले अगदी जवळचे संबंध आहेत. ते या लोकांच्या सहकार्याने म्हणजे या लोकांचं सहकार्य मला मिळेल आणि जॉगर्स फाउंडेशन सदैव माझ्या पाठीशी उभा आहे.
शेवटचा प्रश्न, आगामी निवडणुकीमध्ये तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना इतकंच आवाहन करेल का नागरिकांनी, सुज्ञ नागरिकांनी असा शांत मनमिळाऊ आणि योग्य असा म्हणजे सामाजिक प्रश्न सोडवणारा, समाजाच्या सुखदुःखात उभा राहणारा, सामाजिक कार्याला प्राधान्य देणारा असा उमेदवाराकडे जनतेने पाहिलं पाहिजे आणि लोक नक्कीच माझ्याकडे बघतील अशी मला आशा आहे.
काळू काळेंचं सामाजिक कार्य जर कोणी विचारलं तर तुम्ही काय सांगाल?
लोकांना माहितीच आहे, नोकरीच्या माध्यमातून मी जे काही लोकांचे प्रश्न सोडवायचे, म्हणजे नोकरीला असताना सुद्धा मी सामाजिक कार्यामध्ये मग ते <clears throat> कोणताही सामाजिक काम असो, मग ते आंबेडकर जयंती असो, महात्मा फुले गुरु शिष्य जयंती असो, शिवजयंती असो, आपला यात्रा उत्सव असो किंवा दिंडीचा कार्यक्रम असो, त्र्यंबकेश्वरची दिंडी येते तो उत्सव असो, सप्त्याचा कार्यक्रम असो, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी सहभागी असायचो. त्यामुळे लोकांपर्यंत एक पोचण्याचं ते माध्यम पण होतं आणि लोकांनी बघितलं का काळू काळे हे प्रत्येक कार्यक्रमाला कुठेही मग तो आनंदाचा सहभाग असो, दुःखाच्या ठिकाणी असो, तिथं काळू काळे नेहमी हजर असतात.
सुखाचा क्षण असो किंवा दुःखाचा क्षण असो, काळू काळे हे प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचलेले व्यक्तिमत्व आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.